नमस्कार मित्रांनो, Baramati Reporter या चॅनलमध्ये सर्व बैलगाडी मालकांचं, आयोजक कमिटी, तालुका अध्यक्षांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व तमाम बैलगाडी मालकांनी ज्या अध्यक्षांची दिली त्या अख्ख्या महाराष्ट्रातील बारामती तालुक्याचे धडाकेबाज तालुका अध्यक्ष बाळासाहेब बाबा मदने यांनी नवीन वर्षाच्या निमित्त एक आदर्श असं मैदानाचं आयोजन करून घेतलेलं आहे. त्या आयोजक आपल्या सर्वांचे सुप्रसिद्ध पुणे जिल्ह्याचे नामांकित डॉक्टर मोकाशे सर, आपलं सुद्धा या दादा इंग्लिश मॅडमचे अध्यक्ष मोकाशे सर यांचं सुद्धा या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, बारामती तालुका संघटनेचे सदस्य रमेश बनकर यांचं सुद्धा मी स्वागत करतो मित्रांनो, आणि आलेली सर्व आयोजक टीम. तर मित्रांनो, आज नवीन वर्षानिमित्त मकर संक्रांत साधून कटफळ केसरी मैदानाचं आयोजन केलंय. ते कटफळ केसरीचे आयोजक तर सर डॉक्टर साहेब, आपलं नमस्कार. नमस्कार. तर ह्या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आणि हे कशा निमित्त
रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी कटफळ केसरी म्हणून बैलगाडा शर्यत हे आयोजित केलेले आहे. तर त्याच्यासाठीचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,51,000 व मानाची ढाल. द्वितीय बक्षीस आहे 1 लाख व मानाची ढाल. तृतीय बक्षीस आहे 75,000 व मानाची ढाल. चतुर्थ बक्षीस आहे 50,000 व मानाची ढाल. पंचम बक्षीस आहे 40,000 व मानाची ढाल. सहावं बक्षीस आहे 30,000 व मानाची ढाल. सातवं बक्षीस आहे 20,000 व मानाची ढाल. आठवं बक्षीस आहे 15,000 व मानाची ढाल व नववं बक्षीस आहे 10,000 व मानाची ढाल. तसेच इतर म्हणून क्वार्टर फायनल म्हणून जे बक्षिसं बैलगाड्यांसाठी ठेवलेले आहेत, त्यातलं प्रथम क्रमांक आहे 10,000 व मानाची ढाल. द्वितीय क्रमांक आहे 9,000 व मानाची ढाल. तृतीय क्रमांक आहे तृतीय बक्षीस आहे 8,000 व मानाची ढाल. चतुर्थ बक्षीस आहे 7,000 व मानाची ढाल. पंचम बक्षीस आहे 6,000 व मानाची ढाल. सहावं बक्षीस आहे 5,000 व मानाची ढाल. सातवं बक्षीस आहे 4,000 व मानाची ढाल. आठवं बक्षीस आहे 3,000 व मानाची ढाल. नववं बक्षीस आहे 2,000 व माल.
तसंच डॉक्टर साहेब, जे तुम्ही समाजकार्यात तुमचं नाव अख्ख्या पुणे जिल्ह्यात मोठं आहे, तसंच बैलगाडी क्षेत्रात प्रथमच तालुका अध्यक्षाने दोघांनी मोठा निर्णय घेतला 800 रुपये प्रवेश फीचा. हे का म्हणून असं एक वेगळं तुम्ही निर्णय घ्यायचा मागचं पाठीमागचं कारण?
हा नाही, गोरगरीब बैलगाडी मालकांसाठीच हा निर्णय घेतलेला आहे की जेणेकरून बाबा ही 1500 रुपये प्रवेश फी घेण्यापेक्षा 800 रुपये घेतली तर बाबा गरीबातला गरीब बैलगाडी मालक जो आहे की तो तो 800 रुपये भाड्यात इथं येऊ शकतो. ह्या हिशोबाने निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा बैलगाडी अटी नियम कशा आहेत?
बैलगाडी मालक शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतलेला आहे.
अखिल भारतीय संघटनेला जे नियम असतील लॉबी टच असेल किंवा तासबदली ते नियम इथं रितसर होतील. त्याच्या अगोदर पण दोन मैदान झाले होतं, त्याला सुद्धा रितसर दोन्ही मैदान झाले होतं.
मैदानाचा पल्ला किती आहे?
मैदानाचा पल्ला 1000 फूट असेल.
1000 फूट.
हां,
आणि आतली रुंदी?
14 फूट असेल.
तसेच चुकून अपघात झाला तर त्याच्यासाठी काय सुविधा उपलब्ध आहे, मग बैल असेल किंवा मनुष्य असेल?
बैलांना काय झालं तरी शक्यतो मैदानाला 2 डॉक्टर असतील आणि ॲम्ब्युलन्स 4 असतील. चारी कोपऱ्यावर 4 थांबतील. जर पब्लिक असलं तर कोणत्याही तिथे जायला ॲम्ब्युलन्सला तिथे जायला काही अडचण येणार नाही.
तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी बारामती तालुकाचे सदस्य आहेत रमेशजी. आपण आता या नवीन वर्षानिमित्त तुम्ही बैलगाडी संघटनेचे सर्व कमिटी व पदाधिकारी तसेच नवीन आयोजकांना कसं मार्गदर्शन करता?
आता मार्गदर्शन म्हणजे आता सगळे सदस्य कमिटी म्हणजे तिथं मैदानावर असणार आहे सगळे, म्हणजे म्हणजे कुठल्या गोष्टीचा मग ह्यांनी कुठला प्रॉब्लेम येऊ मग त्यांना प्रॉब्लेम यायची काय हेच नाही, कारण की आम्ही तिथे सगळे कमिटी बारामती तालुका कमिटी सगळे असणार आहे तिथं. आणि शक्यतो त्यांनी काय विचारलं बाबा पल्ला कसं रान ही ती, तर त्यांना ते सांगितलेलं आहे आम्ही व्यवस्थित एकदम रान ही एकदम क्लिअर केलं जाणार आहे. जे संघटनेने आणि माटी असतील लॉबी टच ही ती पल्ला सगळं व्यवस्थित ते आपलं व्यवस्थित एकदम रितसर केलं जाणार आहे.
आज बदलल्यानंतर निकाल एका
लॉबी टचला गाडी बाद केली जाईल.
नाही चाक पलटी झाल्यानंतर एका
जे ज्या
नाही नाही,
एक बैल.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे त्या पद्धतीनं पारदर्शक मैदान होणार आहे.
मग एक बैल आणि एक तास पलीकडे उतरलं की गाडी बंद.
ती गाडी बदल. तर खाली थांबण्यासाठी जागा किती आहे
खाली जमण्यासाठी तकरीबन 30 गट जाऊ शकतात.
25 ते 30 गट बसतील खाली एका वेळी.
आणि पुढं थांबण्यासाठी?
800 ते 900 फूट अंतर आहे.
मित्रांनो, बारामती तालुक्यातील पारवडी येथे फाटीवरती हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे, तर त्याचं लोकेशन काय आहे?
लोकेशन जरी पुण्यावरून आली तर उंडोडीपासून 15 किलोमीटर अंतर, भिगवणपासून 12 किलोमीटर आणि बारामती मार्गे आले तरी रेल्वे सर्कलपासून एक 7 किलोमीटर अंतर आहे.
बारामती तालुक्याचे धडाकेबाज अध्यक्ष बाळासाहेब आबा मदने यांना आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मैदानाचं बऱ्याचशा तालुक्यातील वेगळंच मैदान, म्हणजे आता मी बघतोय बऱ्याच तालुक्यात मैदान व्यवस्थित पार पडत नाही, पण ज्यावेळेस आबा बारामती तालुक्याचा अध्यक्ष झाल्यापासून मागील वर्ष सुद्धा आबांनी विशिक मैदान बारामती तालुक्यातील मैदानाची सुद्धा संख्या वाढत चाललेली. आबा नवीन वर्षाचं पहिलंच मैदानात, पहिल्याच मैदानात 800 रुपये प्रवेश फी निर्णय तुम्ही घेतला. तुम्ही एवढं बैलगाडी मालकांसाठी व चाहत्यांसाठी एवढं का करता?
गोरगरीब बैलगाडी मालकाला याचा फायदा व्हावा या हिशोबाने निर्णय घेतलेला आहे.
आणि आता तुमच्या काळात जसं अध्यक्ष झाल्यापासून मैदान हे पारदर्शकच होतात.
मोकाशी डॉक्टर आहेत बरं, आयोजक कमिटी अशी आमच्या तालुक्यातली काय म्हणजे काही काही ठिकाणी ह्या आहेत, पण आता ही जी आहे की ह्यांना किशे भरायचे नाहीत स्वतःचे, ह्याच्यातून बैलगाडी मालकाला गोरगरीब शेतकऱ्याला काहीतरी फायदा व्हावा किंवा ही 4 रुपये मैदान काय काय बाकीचे घेतात.
हा हा
पुरंदर, फलटण ह्या 3-4 तालुक्यात व्यवस्थित विलास पैलवानच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित निकाल होते. पण इतर ठिकाणी बघतोय आपण रोजच काय ना काय प्रॉब्लेम चालू आहे, तर संघटनेने थोडं लक्ष घालून तिथं थोडं त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
ते सर काय सांगा चाल ह्या मैदानाचं?
मूळतः आम्ही आहे ना, हे मैदान जे आयोजित केलेलं आहे हे मूळतः आम्ही बैलगाडा चालक मालक आणि प्रेक्षक यांना राजा मानून केलेलं आहे. आम्ही त्यांची सेवा करणारे जे आयोजक आहे, आज आबांच्या किंवा डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली मैदान होत आहे, ह्यांनाच आम्ही राजा मानून पूर्णतः कोणतीही अडीअडचणी त्यांना येत आल्या तर त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार. कोणत्याही प्रकारे त्यांना अडीअडचण तर येऊनच देणार नाही. बैलगाडा मालक असो, चालक असो किंवा प्रेक्षक असो, या सर्वांचा विचार करून आम्ही हे मैदान केलंय. आणि मूळतः जर एखादा प्रसंग घडला, मूळतः हे भरवणारेच डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे डॉक्टरच तिथं उपलब्ध असणार आहे 24 तास मी तर म्हणेल, कारण अगोदरच्या दिवसापासून ते मैदान पूर्ण होईपर्यंत, त्यामुळे कोणत्याही प्रकारची कोणतीही हानी होणार नाही याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
तसंच हे मैदान स्वच्छ सुंदर प्रकाशात फायनल होईल का?
होणार ना, कारण नियोजनच त्या प्रकारे आम्ही केलेलं आहे. लॉट्स हे अगोदरच्या दिवशी होतील, गाड्या नोंदल्या जातील ज्या आहेत. आबांनी सांगितलेलंच आहे की जास्तीत जास्त आम्ही गोरगरीब जनतेच्यासाठी हे जे 800 रुपये फी ठेवलेले आहे, त्याच प्रकारे गाड्या नोंदल्यानंतर अगोदरच्या दिवशी लॉट्स पाडून सकाळी 8 वाजता हे मैदान चालू होईल. आणि प्रकाश झोताची सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. जरी याने प्रॉब्लेम काही झाला तर वेळ जर गेला तर ते प्रकाश झोताची पण आम्ही तयारी केलेली आहे, पण पूर्णतः तो वेळ येणार नाहीये. सर्व राऊंड सर्व व्यवस्थितच होतील याची आम्हाला खात्री आहे.
आपलं गट शिमी चिठ्ठ्याद्वारेच होतील का?
हो, ज्या अखिल भारतीय संघटना आहे बैलगाडा संघटना, त्यांच्याच नियमानुसार सर्व होईल.
बरं, पब्लिकला आपण काय केलं आहे की बाबा जेणेकरून गॅलरीची व्यवस्था केली.
प्रथमच बारामती तालुक्यात.
हां, 300-300 फुटाच्या दोन्ही बाजूला गॅलरी आहेत प्रेक्षकला बसायला, विथ मंडप पण टाकला की जेणेकरून
विथ मंडप आहे.
गॅलरीवरून.
उन्हामुळं की लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्याला मंडप पण सांगितलं आहे बांधाय त्यांना.
आता आबा जास्त वेळ नाही घेत, सगळे आयोजक व बैलगाडी तुम्ही नियोजन आयोजन एकदम खूप सुंदर केलं या. आपल्या बैलगाडी मालक आणि चालक यांना काय तुम्ही सर्व आयोजक आणि तुम्ही अध्यक्ष या नात्याने काय आव्हान करा?
की बाबा आपण सर्व बैलगाडी मालकांचा म्हणजे थोडक्यात त्यांच्या हिताचाच निर्णय हा आहे की प्रवेश फी एवढी कमी म्हणजे तर सर्व बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे आता ऑनलाईन नोंद चालू आहे तर आपण काय करा 1000च गाडीची ऑनलाईन नोंद घेणार आहे. ती परवा 10 तारखेला जरी 1000 गाडी आमची झाली, आता सकाळी आम्ही ऑनलाईन नोंद चालू केली, आत्तापर्यंत 55 का 56 गाडी नोंद झाली आहे आत्तापर्यंत एक 3 तासात. तर 1000 गाडी नोंद झाली की आम्ही ऑनलाईन नोंद बंद करणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी की 1000 गाडी नोंद करून घेणार आहे तेवढी नोंद लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावे.
म्हणजे तुम्हाला कटपळकरांचं नाव 14 देशात करायचंय.
100%.
तर मित्रांनो, असं जर आबांनी जे आदर्श एक अध्यक्षपद म्हणून आणि त्यांचे सहकार्य उपाध्यक्ष सर्व टीम हे सुद्धा अतिशय निर्मळ स्वच्छ मनाने प्रयत्न करत असते, आपल्या समाजात सारखं वावत असतात. डॉक्टर साहेब, काय बैलगाडी मालकांना आव्हान कराल?
की ह्या शर्यतीत जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि लवकरात लवकर ऑनलाईन करून आपलं बुकिंग करून घ्यावं.
तर धन्यवाद आयोजक कमिटी, तालुका अध्यक्ष, सर्व टीमचं मी मनापासून.